मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि नाटककार म्हणून मोठं योगदान असलेले मकरंद देशपांडे यांना नाशिकमध्ये आयोजित कार्यक्रमात लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. जायका लिमिटेडतर्फे आयोजित या कार्यक्रमास श्रीपती माळी, चंद्रकांत देवकर, अनिल शिंदे, अनिता महाजन माळी हे उपस्थित होते. जायका या नव्या स्थानिक फूड डिलिव्हरी ॲपनं आपली सेवा नाशिकमध्ये सुरू केली आहे. हा पुरस्कार स्वातंत्र्य सेनानी चंद्रकांत तबाजी देवकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर आयोजकांच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. कलाक्षेत्रात विविध भाषांमध्ये आपलं नाव कोरणारे, मराठी रंगभूमीशी नातं अखंड ठेवणारे मकरंद देशपांडे यांनी एकोणावीसशे त्र्याण्णवपासून स्वतःच्या खर्चानं नाट्यरंगमंच जिवंत ठेवण्यासाठी सातत्यानं योगदान दिलंय. त्यांचे हे समर्पण, त्याग आणि कलेप्रती असलेली निष्ठा यांना सलाम करत हा सन्मान देण्यात आलाय. यावेळी मकरंद देशपांडे यांनी मनोगत व्यक्त केलं.
बनणार असेल तर आपण असं का करू नये? आणि त्याच्यानंतर त्यांनी मला त्याचे काही अंक सांगितले जे मी तुम्हाला नाही सांगणार, कारण का ते मलाही म्हणजे विश्वास बसत नव्हता की एवढा मोठा बिझनेस आहे हा सगळा. हा साधारण एक वर्षभरात काय एक साधारण पैसा उभा करू शकतो, म्हणजे त्याचा टर्नओव्हर जो त्याने मला सांगितला तो म्हणजे मला असं वाटलं की थांब, मला नको सांगू एवढं सगळं, तू मला सांग मला काय करायचं. तर तो म्हणाला तुम्ही फक्त माझ्याबरोबर या आणि या ॲपसाठी तुम्ही जर येऊ शकलात नाशिकला तर मला आवडेल. तर मी म्हटलं नक्की. एक सपोर्ट म्हणून प्रत्येक बिझनेसला सुरुवातच असते मला वाटतं, त्याच्यानंतर त्याचं यश अपयश हे मला वाटतंय ती ती वेळ ठरवेल. पण सुरुवात करताना जर कोणाला आपण बरोबर असलो आणि त्यांनी जर त्याला हिंमत मिळणार असेल तर आपण असं समजूया की तेवढं करणं एक जो माणूस या इंडस्ट्रीचा आहे किंवा आपण म्हणतो ना की जगण्यासाठी पण एक स्वप्न लागतं. अगदी आई वडील घ्या, त्यांचं स्वप्न असतं की मुलांनी शिकावं, मोठं व्हावं, काहीतरी डिग्री घ्यावी, काहीतरी कामधंदा करावा, लग्न करावं, मग त्यांची मुलं व्हावी, मग त्यांनी पुन्हा करावं, म्हणजे ते सतत त्या स्वप्नात जात असतात. तर जर त्या माणसाने, तो जो मुलगा आहे त्यांनीच जर एक स्वप्न घेतलं तर त्याच्या स्वप्नाबरोबर कितीतरी स्वप्न जोडली जातील. त्याच्याबरोबरचे पार्टनर्स, किंवा ते.
तसेच यावेळी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर प्रतीक्षा बनकर हिला मकरंद देशपांडे आणि अनिल माळी यांच्या हस्ते इमर्जिंग अपकमिंग स्टार अवॉर्डनं सन्मानित केलं गेलं. तसेच नवउद्योजक शुभम पवार यांना मकरंद देशपांडे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. पार्थ सारथी चौहान यांना देखील सन्मानित केलं गेलं. दरम्यान जायका या नव्या स्थानिक फूड डिलिव्हरी ॲपनं आपली सेवा नाशिकमध्ये सुरू केली आहे. हा ॲप केवळ फूड डिलिव्हरीसाठी नाही, तर स्थानिक हॉटेल व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यातील विश्वासाचा दुवा ठरणार असल्याचं जायका ॲपचे संचालक अनिल माळी यांनी सांगितलंय.
त्याला कुठेतरी तो एक ठेस पोचते त्याला, त्याला मागवूनच मागवू नये, मुलांनी सांगितलं, मुलींनी सांगितलं. मग मी याच्यावर काय तोडगा काढला, तर हे जे एक्स्ट्रा चार्जेस लावून लावून जे काही ही अमाऊंट्स मोठी करतात ते आपल्याला याला डिडक्ट करून कशी करता येणार. उदाहरणार्थ काकाचा ढाबा, ह्या काकाच्या ढाब्यावर जर का कोणताही अदर प्लॅटफॉर्म जे कोणी असतील आज मार्केटमध्ये, त्यांनी जर का डिश ऑर्डर केली कोणत्याही ऑर्डर करणाऱ्या व्यक्तींनी, तर त्यांना जर का पाचशे रुपयाला भेटत असेल तर आपल्या इथे जे आहे ती चारशे चाळीस रुपयाला भेटणार. सेम हॉटेल सेम डिश कोणापर्यंत पोहोचणार, ज्यांना हवी ती. मग कुठेतरी हे चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये जे काही वाचणार आहेत ते जे क्लायंटचे वाचणार आहे, तर मला असं वाटतं कुठं त्यांचे मला ते ब्लेसेस भेटतील. आज हे चाळीस रुपये जर का तुम्ही टर्नओव्हर केला तर हे जर का समजा दहा हजार असेल तर ती अमाऊंट कुठे गेली, हा एकदा विचार करा. एवढं जणांचं आपल्याला ते ब्लेसेस भेटणार आहे. त्याचबरोबर यांना महिन्यामधून चार पाच सहा वेळेस कंपल्सरी जे आहे ते कुपन कोड देतील आणि फ्री डिलिव्हरी देऊन देतील. जे आहे तिथं कसल्याही प्रकारचं तुमचं जे आहे ते समजा दोनशे रुपयाची वस्तू असेल तर तुम्हाला ते दोनशे रुपये पेड करायची गरज नाही. जे काय असेल डिलिव्हरी चार्जेस असेल आणि प्लॅटफॉर्म चार्जेस असेल, बस एवढंच द्या. मग तो तीस रुपये हो किंवा चाळीस रुपये हो, तेवढ्यामध्ये ती डिश त्यांना तिथपर्यंत पोहोचणार. आणि एक महाराष्ट्रीयन म्हणून शेतकरीचा मोकल मुलगा आहे मी, असं समजा का बारा राज्य फिरलो आर्मीमध्ये असताना, त्यानंतरून नाशिकमध्ये पण माझा प्रवास खूप मोठा आहे, महाराष्ट्रामध्ये माझा प्रवास खूप मोठा आहे, वेगवेगळ्या लोकांना भेटलेलो आहे. प्रत्येकांची जी थॉट प्रोसेस जी आहे ना त्याच्यामधून मी सर्व्हाइव्ह करून गेलोय. तर मला हे जवळजवळ मला वाटलं की याच्यावर आपण काम करायला पाहिजे. आज जर का मी आपल्या सरकारासाठी म्हणू शकतो किंवा मग आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी किंवा आपल्यासाठी जर वर्षाकाठी मी जर का तीन हजार कोटी रुपये जर लोकांचे वाचू शकतो तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही. आणि माझे स्वप्न आहे माझे स्वप्न आहे की आपला मराठी माणूस आपण याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन बेटर दॅन बेस्ट दिलं पाहिजे. एकदा तुम्ही ट्रायल करून बघा, तुम्हाला योग्य वाटलं आणि आपण मराठी माणसाला पुढे घेऊन जायला पाहिजे, मराठी माणसासाठी करायला पाहिजे, तर नक्कीच जे आहे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो का एकदा तुम्ही याला तुम्ही प्रमोट करायचा प्रयत्न करा.
या प्रसंगी संगीता माळी, जावेद पठाण, मकसूद पठाण, ईश्वर शिंदे, अश्विनी नवले, सुरेखा कांडेकर, संस्थेचे सर्व मान्यवर कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, दिशा न्यूज, नाशिक.